तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये माजी आमदार वसंत गीतेंच्या संपर्क कार्यालयावर मनपाने कारवाई केली आहे. महापालिकेच्या आदेशानंतर अतिक्रमण विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. मनपाची जागा नसताना कारवाई कशी केली असा सवाल या दरम्यान कार्यकर्त्यांनी विचारला. माजी आमदार वसंत गीते यांच्या मुंबई नाका येथील संपर्क कार्यालयावर अतिक्रमण पथकाने काही वेळापूर्वी कारवाई केली. अतिक्रमण पथकाने या ठिकाणी अतिक्रमण हटवलेले आहे व वसंत गीते मतदारसंघाचे माजी आमदार राहिलेले आहेत. पालिकेने केलेली ही अतिक्रमण कारवाई सूडबुद्धीने केली असा आरोप माजी आमदार वसंत गीते यांनी केला आहे.
या सगळ्या राजकीय सुडापोटी चाललेल्या कारवाया आहेत. मध्य नाशिकच्या आमदार ह्या इतक्या पेटून उठलेल्या आहेत की लोकसभेची झळ इथपर्यंत पोहोचली, त्यांना इतकी आग लागलेली आहे की सीएमओ कार्यालयात बसून आयुक्तांवर राजकीय दबाव टाकून कारवाई करायला लावायची आणि आयुक्तांनी स्वतः सांगितलं की माझ्यावर राजकीय दबाव आहे. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. कोर्टाने 3 तारीख दिलेली आहे. कोर्टाने सांगितलेले की तुमचं म्हणणं मांडा. महापालिका तिथं म्हणणं मांडायला जात नाही. ही जागा महापालिकेची नाही. महापालिकेचे जे सर्वेअर आहे जाधव, त्यांनी ही जागा 10 वर्षापूर्वी मोजली आणि आता मागच्या 1 वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही, महापालिकेच्या आखातीत येत नाही, ही जागा ST महामंडळाची आहे आणि ST महामंडळाचं आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे. गेली 38 वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे. बांधकाम नाहीये, शेड आहे, शेड खाली बसलेलो आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली 40 वर्ष सोडवतोय आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे. आदरणीय दिघे साहेब 4-4 दिवस या ठिकाणी बसलेले आहेत आणि या Maharashtra चे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत दिघे साहेबांबरोबर. संपूर्ण Maharashtra तलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली, तिथून सर्व गेलेले. असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलांचं, जे ज्यांचं MD प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं आहे त्या आमदारांचं, त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल, जे या बडे भाभींना हे समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडी भाभी बाहेर आहे. सत्ता पालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
आरोप देखील करण्यात आला.
निश्चितपणे कार्यालयाच्या आजूबाजूला अवैध धंदे, समोर पोलीस स्टेशन आहे, कशा अवैध धंदे चालणार? या ठिकाणी महापालिकेने बसवलेल्या सगळ्या झोन आहे, महापालिकेने झोन डिक्लेअर केलेलं आहे, हॉकर झोन महापालिकेने डिक्लेअर केलेलं आहे आणि कसे अवैध धंदे चालणार? समोर 24 तास इथं पोलीस बसलेले असतात.
आपली भूमिका आता पुढे काय असणार?
ते निश्चितपणे आम्ही कोर्टात आहोत. आम्ही काही सुडबुद्धीने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यांनी केलेल्या आहे, त्यांना सुदबुद्धी द्यावं एवढंच आमचं म्हणणं आहे.
बळाचा वापर करण्याचा प्रयत्न.
केला जातोय.
नाही, आम्ही काही पोलिसांच्या विरुद्ध आमचा काय विषय पण नाही आणि कोर्टाने जो निर्णय देतील आम्ही तो मान्य करू, पुढे जाऊ.
कसं बघता आपण?
सत्ताधारी पक्षाची दादागिरी आहे. शिवसेनेला उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून ज्यांनी सत्ता स्थापन केली त्यांना उद्धव साहेबांचे शिवसैनिक त्यांना वाईट वाटायला लागले आणि म्हणून ते एकेकाला टार्गेट करून त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. ॲक्च्युली ही जागा जी आहे ती ST महामंडळाची आहे, महापालिकेचा कुठलाही संबंध नाही. जर अतिक्रमण काढायचं असेल तर ST महामंडळाने काढावे. जर महापालिकेला अडचणी येत असतील तर त्यांनी ST महामंडळाशी पत्रव्यवहार करावा, कारण नियोजन प्राधिकरण हे महामंडळ आहे, nashik महापालिका नाही. त्यामुळे अधिकार महामंडळाचे आहेत, nashik महापालिकेचे नाहीत. तरी सुद्धा nashik महापालिकेने केलेली कृती याविरोधात आदरणीय माजी आमदार वसंतभाऊ गीते हे कोर्टात गेलेले आहेत आणि कोर्टात nashik महापालिकेने आपलं म्हणणं मांडण्यासाठी 3 तारखेपर्यंत मुदत मागितलेली आहे. असं असताना न्यायालयीन बाब असताना सुद्धा अशा प्रकारची कारवाई करणं हे चुकीची आहे, निषेधार्ह आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.